आयुष्य कधीही कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सगळेच प्रश्न सोडवून सुटत नाहीत, तर काही प्रश्न सोडून दिले की आपोआप सुटतात. आयुष्यातील प्रत्येक टप्पा मौल्यवान काहीतरी शिकवत असतो. जीवनाकडून फक्त धडे घ्यायचे की जीवनाची फक्त पानं पलटत राहायची हे आपल्यावर अवलंबून असतं. आयुष्यात स्वतःच्या कौशल्याचा अभिमान बाळगू नये. आयुष्यात स्वतःच्या कौशल्याचा अभिमान बाळगू नये, कारण दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनानेच बुडतो. दगड जेव्हा पाण्यात पडतो तेव्हा तो स्वतःच्या वजनानेच बुडतो. आयुष्य किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही. आयुष्य किती मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, पण ते किती आदरणीय आणि स्मरणीय आहे हे महत्त्वाचं आहे. पण ते किती आदरणीय आणि स्मरणीय आहे हे महत्त्वाचं आहे. आयुष्य हे एक दिवस संपते. आयुष्य हे एक दिवस संपते, पण प्रतिमा मात्र युगानुयुगे जिवंत राहते. पण प्रतिमा मात्र युगानुयुगे जिवंत राहते. आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा शैक्षणिक जीवनात कष्ट घेऊन आयुष्यभर आरामात जगणं हे कधीही चांगलं. अनेकांच्या आयुष्यात अपयश येण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे दुसऱ्याची नकल करणं. अरे, प्रत्येक माणूस वेगळा, प्रत्येकाचा स्वभाव, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं, प्रत्येकाचं कर्तव्य आणि जबाबदाऱ्या सुद्धा वेगळ्या. इतकं सगळं डिफरंट असताना, सगळं वेगवेगळं असताना प्रत्येकाच्या आयुष्याची प्रश्नपत्रिका ही सुद्धा वेगळीच राहणार. आणि प्रश्नपत्रिका वेगळी राहणार तर मग उत्तरपत्रिका कशी सेम राहील? धुक्याने एक छान गोष्ट शिकवली. आयुष्यामध्ये जेव्हा रस्ता दिसत नसतो तेव्हा समोरचं पाहण्याचा प्रयत्न करणं सोडून द्यायचं आणि फक्त एक एक पाऊल टाकत समोर चालायचं. बघा, तेव्हा संपूर्ण रस्ता आपोआप मोकळा होतो. माणसाला आयुष्यात दोन गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेली पुस्तकं आणि दुसरं भेटलेली माणसं. आयुष्याचा प्रवास प्रत्येकाचा वेगळा असतो. कोणी हसत मुखाने जगतो तर कोणी सगळं असूनही फक्त निगेटिव्ह विचार करत जगतो, तर कोणी आतून तुटलेला असूनही हसत मुखाने जगतो. कोणाला सहज सगळं मिळतं तर कोणाला संघर्ष करावा लागतो. तात्पर्य काय तर प्रत्येकाचं आयुष्य वेगळं, मग एकमेकाची एकमेकाशी तुलना कशी काय होऊ शकते? ना सुखाची, ना दुःखाची, ना यशाची. पण तरी सुद्धा प्रत्येकाचा प्रवास हा ज्याच्या त्याच्यासाठी खास असतो. शेवटी प्रत्येकाला यातून एकच शिकवण मिळते आणि ती म्हणजे वेळ प्रत्येकाची येते. त्यासाठी तुम्हाला धीर धरावा लागतो, स्वतःवरही आणि आयुष्यावरही. आणि जर वेळ येत नसेल तर ती कष्टाने आणावी लागते. नाईलाज या एका शब्दामुळं कित्येक निर्णय हे चुकीचे घेतले जातात.
निर्णय चुकला तरी हरकत नाही, पण ठाम राहायला शिकावं. कारण आत्मविश्वास असेल तर आयुष्याची सुरुवात ही कुठूनही करता येते. जर निर्णय योग्य ठरला तर जिंकल्याचा आनंद मिळेल आणि चुकीचा ठरला तर अनुभव मिळेल. आयुष्यातल्या बऱ्याचशा गोष्टी या कबड्डीच्या खेळाप्रमाणे असतात. तुम्ही यशाच्या रेषेला हात लावता क्षणीच बरेच लोक तुमचे पाय पकडायला सुरुवात करतात. आयुष्यात आपल्याला खूप काही हवं असतं. आयुष्यात आपल्याला खूप काही हवं असतं आणि नेमकं जे हवं असतं तेच मात्र मिळत नाही. आणि नेमकं जे हवं असतं तेच मात्र मिळत नाही. पण हे सगळं आपल्या नशिबात सुद्धा असायला हवं असतं. आणि हे सगळं आपल्या नशिबात सुद्धा असायला हवं असतं आणि ते असतं. आणि ते असतं कारण नशीब घडवणं हे आपल्या हातात असतं. कारण नशीब घडवणं हे आपल्या हातात असतं.